बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पोलीस मित्र असोसिएशनचा वर्धापन दिन शहर वाहतूक शाखेसोबत साजरा. स्वातंत्र्य दिनानिमित्त गोड पदार्थ देत दिल्या शुभेच्छा. पोलीस मित्र असोसिएशनच्या पाचव्या वर्धापन दिन असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व राज्य उपाध्यक्ष नियाज जमादार यांच्या उपस्थितीत टीम प्रमुख मिलिंद चव्हाण यांच्या नियोजनात कोल्हापूर शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांसोबत साजरा केला. यावेळी स्वातंत्र्य दिनानिमित्त गोड पदार्थ देत शुभेच्छा दिल्या. शहरातील विविध पॉईंटवर कार्यरत असलेल्या महिला पोलिसांना देखील गोड पदार्थ देत शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सहाय्यक फौजदार हांडे, शहाजी पाटील, खाडे, मोरे, भोसले, महिला पोलीस भक्ती कांबळे, नम्रता गुरव, दत्तात्रय गुरव व इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. सर्व पोलीस बांधवांनी पोलीस मित्र असोसिएशन वर्धापन दिन व स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देत असोसिएशनच्या कार्याचे कौतुक केले. जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी पोलीस मित्र असोसिएशन वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा व पुढील कार्यासाठी सदिच्छा दिल्या. पोलीस मित्र असोसिएशनची स्थापना करताना वसा पोलिसांच्या सेवेचा हे ब्रीदवाक्य घेत संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांनी या असोसिएशनची मुहूर्तमेढ रोवली. यासाठी राज्य उपाध्यक्ष नियाज जमादार, सचिव अमित मोरे, महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे, महिला राज्य संपर्क प्रमुख रुपाली ठोमके, राज्य संपर्क प्रमुख मुरलीधर शिंदे, टीम प्रमुख मिलिंद चव्हाण, टीम उपप्रमुख अनिकेत गुरव या राज्यस्तरीय कोर कमिटी सदस्य तथा पदाधिकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण साथ दिली. पोलीस व नागरिक यांच्यातील दुवा म्हणून असोसिएशन कार्य करत आहे. कौटुंबिक हिंसाचार असो की वादविवाद, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून पोलीस मित्र असोसिएशनने मध्यस्थी भूमिका बजावत अनेक प्रकरणे मिटवली आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत नैसर्गिक आपत्ती असो की मानवनिर्मित आपत्ती असो, असोसिएशनची टीम सदैव तत्पर राहिली आहे.
गणेश उत्सवामध्ये अनंत चतुर्थीसाठी गणेश मूर्ती विसर्जन वाहतूक व्यवस्था सुरळीत पार पाडण्यासाठी आणि नवरात्र उत्सव काळात पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने अंबाबाई मंदिर, ज्योतिबा मंदिर व दत्त भिक्षालिंग मंदिर विना मोबदला बंदोबस्तासाठी पोलीस आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून कायमच सेवा देत आहे. असोसिएशन सामाजिक क्षेत्रात बांधिलकी जपत जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला सन्मान सोहळा, आरोग्य शिबिर, महापुरुषांच्या जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रम, महिला व मुलींना स्वरक्षणाचे शिबिर, अनाथ मुलांना शैक्षणिक साहित्य व जीवनावश्यक वस्तूंचे वाटप, एच I V बाधित लहान मुलांना कपडे ठेवण्यासाठी कपाट, दहावी बारावी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळा, आषाढी एकादशीला फराळ वाटप, दिवाळीत फिरस्त्यांना दिवाळी फराळ वाटप, डॉक्टर्स नर्सेस डे रोजी स्टाफ सन्मान व इतर सामाजिक उपक्रम पोलीस मित्र असोसिएशनच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी राबवण्यात येत असतात. वर्धापन दिनानिमित्त पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. पोलीस मित्र असोसिएशनच्या कार्याची दखल घेऊन अनेक राज्यस्तरीय पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आमदार डॉक्टर अशोकराव माने, तत्कालीन कोल्हापूर जिल्हा अधिकारी राहुल रेखावार, जिल्हा पोलीस प्रमुख शैलेश बलकवडे, अपर पोलीस अधीक्षक तिरुपती काकडे, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक आर आर पाटील आदी राजकीय व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी असोसिएशनच्या कार्याचे विशेष कौतुक केले. असोसिएशनच्या कार्याची घौडदौड जवळपास वीसहून अधिक जिल्ह्यात आहे. कोल्हापूर, सांगली व रत्नागिरी जिल्ह्यात असोसिएशनचे स्वयंसेवक आपत्ती व्यवस्थापनासाठी कार्यरत आहेत, तर इतर जिल्ह्यात सामाजिक क्षेत्रात बांधिलकी जपत पुरुष व महिला पदाधिकारी व सदस्य कार्यरत करत आहेत.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.